सुंदर देवपूजा झाली, घट मांडले इथे आणि त्यानंतर आरती झाली आणि मनासारखं सर्व झालेलं आहे आता आणि इतकं छान वाटतंय.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे नवरात्र, तर तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमच्या काही इच्छा असेल, तुमचं जे स्वप्न पूर्ण व्हायचं असेल तर मी आई अंबाबाईला प्रार्थना करते का तुमचे जे काही स्वप्न असतील, जे काही इच्छा असतील तर ते पूर्ण हो. आणि माझं आवरून झालेलं आहे, माझी जसं आंघोळ झाली, मला आता देवपूजा करायची आहे आणि घटाचं जे सगळं आवरणार आहे, पण अगोदर अर्ध मी आवरून घेणार आहे. ड्रेस त्याच्यासाठीच घातलेला आहे मी. मला आता हळदीचं लेपन करायचं आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग मी साडी वगैरे नेसणार आणि त्यानंतर मग घटाचं जे आहे ते करणार आहे. आणि तयारी पण करायची, आरती काल करून ठेवली, आज आरती करायची आहे. तर तुम्हाला सांगितलं काल फक्त नारळ मिळालं, त्याच्या व्यतिरिक्त पानं वगैरे पूजेची काहीच नाही मिळाली. पण काय हरकत नाही, आपण यांना जुगाड तर करतोच, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. पण श्रद्धा महत्वाची, मी हे नेहमी सांगत असते. मनापासून तुम्ही फक्त देवाला प्रार्थना करा, तेच महत्वाचं असतं देवासाठी. हे बाकीच्या गोष्टी तर तर जस्ट आपण करायचं म्हणून करतो. तर चला आता मी काय करते, हळदीचं लेपन करून घेते सर्वात अगोदर. आणि इथे मी धूप लावते अगोदर, कारण की घरातलं छान आवरून झालेलं आहे. मंत्र लावते देवीचे. आता नवरात्र सुरू झालेले आहे, तर देवीचे वेगवेगळे मंत्र आपल्या घरात सकाळ संध्याकाळ असले पाहिजे, जेणेकरून घरात त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी आली पाहिजे. आणि आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या देवीसमोर तुम्ही बोला, नक्की नक्की पूर्ण होतील. आणि तुम्ही नेहमी म्हणते, तुम्ही जर मेहनती असाल, तुमचे कर्म चांगले असतील तर नक्कीच त्या गोष्टी होतील. त्याच्यापासून कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. फक्त देव तुमचे चांगले कर्म आणि तुमचे कष्ट बघतो. हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. चला सर्वात अगोदर मी मंत्र लावते आणि बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या मी पूर्ण तुमच्यासोबत शेअर करते. आणि प्लीज हा व्हिडिओ स्किप करून बघू नका, कारण की मी या गोष्टी खूप मनापासून करत असते, युरोपमध्ये करत असते. काही गोष्टी अवेलेबल नसताना सुद्धा मी या गोष्टी कशा करते हे सगळं मला दाखवण्याचा प्रयत्न असतो. तर चला, भरपूर अशी फुलं तोडून आणलेले आहे मी. चला आता अगोदर देवपूजा करून घेऊ आणि बाकीच्या गोष्टी दाखवते. देवपूजा तर झाली आहे. आता मी आले आहे गार्डनमध्ये पानं घेण्यासाठी. तुम्हाला मी सांगितलं तीन चार वेळेस का पूजेची पानं का मिळाली नाहीये. तर आता बघते आपली काही याच्यावरची झाडं घेते किंवा तिकडची जी पानं आहे ती घेईल किंवा इथली सूर्यफुलाची जी पानं आहे ती घेणार. जसं छोट्या साईजचे असणार तेवढे बघते. इथे सुद्धा आहे, ते पण मी तोडते कधी. पानं तर मिळाली मला. आपल्या गार्डनमध्येच माती असते, तुम्हाला माहिती आहे. तर माती घेऊन आली, काळी माती आहे ती, आणि यामध्येच मी आता घट मांडणार आहे. कारण की तुम्हाला सांगितलं ते जे मी एक पॉट आणायचे ना, तर त्याच्यामध्ये ते ओलं असायचं आणि पुन्हा ओलावा असायचा आणि खालची जागा एकदम अशी खराब होऊन जायची. त्यामुळे मग म्हटलं हे बरं आहे. आणि इथे मी पानं सुद्धा तोडून आणलेली आहे पाच. हे बघा, पाच पानं. आपल्याला कलश मांडायचा आहे तर कलशला पाच पानं आणि त्यानंतर मग नारळ वगैरे ठेवायचं आहे. तर आता मी हे सगळं करून घेतलं अगोदर तयारी. आता मी जाते तयारी करायला, साडी वगैरे नेसून घेते मी आणि त्यानंतर मग हे सगळं पूजेचं आहे ते करतेच मी आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि याच्यामध्ये आपण जे धान्य भिजवलेले आहे ना, कोणतेही सात धान्य, माझ्याकडे आता सात धान्य अवेलेबल नाहीये, तर मी धने, आपण आहे ना धने सुद्धा पेरू शकतो, तांदूळ हे, तर मग मी आता धने आणि तांदूळ पेरणार आहे. तुमच्या इच्छेनुसार सात धान्य अवेलेबल असेल तर सात धान्य पेरा, नुसते धने पेरले तरी पण चालेल, ते सुद्धा खूप शुभ असतं. आणि मी आता काय करते, तांदूळ आणि धने मिक्स करून यामध्ये ना दोघं मिक्स करून या मातीमध्ये मिक्स करून घेते, म्हणजे मध्यभागी मला मग नंतर कलश मांडता येईल. आता धान्य टाकून हे सगळं मी मिक्स करून घेतलं.
तयारी झालेली आहे माझी आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आजचा जो रंग आहे तो व्हाईट कलर आहे. तर ही ऑफ कलरची साडी नेसलेली आहे मी, खूप घाई गडबडीमध्ये साडी नेसलेली आहे कारण की आता मला तयारी करायची आहे, म्हणजे कलश वगैरे मांडायचा आहे. तर अशी तयारी केलेली आहे. हे आपलं मोत्यांचं जे घालतो आपण नेहमी चिंचपेटी, ते मोत्यांची नथ आणि हे घातलेलं आहे, कानातले मॅचिंग आणि हिरव्या बांगड्या आणि ही साडी. तर असा आहे माझा लुक. आणि चला आता आपण पटकन घट बसूया आणि परत एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि एकदम आजचा जो दिवस आहे, पहिला दिवस आहे, तर एकदम एनर्जेटिक वाटतंय मला. चला, कलशमध्ये पाणी आहे, यामध्ये एक कॉईन आणि सुपारी, हळदी कुंकू आणि अक्षदा. आपल्याला पानं आहे. स्वस्तिक काढून घेते मी आणि पाच बोटं. नारळ आहे. आणि ही माती आहे, तुम्ही बघू शकता. या मातीमध्ये आपली धान्य पेरलेलं आहे मी आणि हे आता मी इथे ठेवणार आहे. ही परफेक्ट जागा आहे. आणि हे हा जो कलश आहे हा मध्यभागी मी आता असा ठेवते, एकदम परफेक्ट आहे, व्यवस्थित सगळं बसलेलं आहे. नाही तर अगोदर आहे ना त्या धान्याला आणि मातीला असं वेग वे वे असं स्पेशल असा स्पेस मिळत नव्हता.
मी मेली हे बसतं का नाही बघते मी, पण त्या अगोदर आपण काय करूया, हे जे दागिने आहे ना ते देवीला घालूया. दागिने घातले आणि बघा नथ एकदम छान बसलेले आहे. आणि हा गजरा, अशी सिंपल पूजा करते मी. आणि हा आहे अखंड दिवा, अखंड दिवा. आणि याच्यामध्ये मग आपल्याला का थोडंसं तेल कमी झाले तर मग आपण तेल टाकायचं. याच्यामध्ये नाही ठेवत मी, कारण की मग खाली रांगोळी पण काढायची नाही. याच्यामध्ये आता धान्य तर ते धान्य कसं उगायला तर स्पेस पाहिजे, हे जर आपण ठेवून दिलं तर मग ते होणार नाही व्यवस्थित. इथं आई आई तुळजा भवानीची आपल्याकडे ना मूर्तीसुद्धा आहे सुंदर. हे बघा इथे आता हा जो धूप आहे आपण लावून घेऊ आणि आरती सुद्धा करायची आहे आपल्याला. हा जो धूप मी तुम्हाला काल दाखवला होता वारीचा धूप तो आहे. आणि मला आहे ना अगरबत्ती तर आवडते पण धूप पण खूप आवडतं आणि मनासारखं होतं. जरी वस्तू काय अवेलेबल नसतात काय नसतात तरी पण मला आहे ना जेव्हा पण मी पूजा करते ना मला खरंच खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. असं काहीच वाटत नाही का वस्तूंची कमी आहे, काहीच वस्तू अवेलेबल नाही, काहीच वाटत नाही. जे आहे त्याच्यामध्ये मग मी करते पूजा. आणि बघा हे पण आहे इथे सगळं हे पावलं वगैरे ठेवलंय ना, सगळं इथं ठेवलं. आता आपण काय करू, रांगोळी काढून घेऊ. रांगोळी काढू तर मला ना ह्याच्यापेक्षा ना हे मी जी फुलांची रांगोळी काढते ती मला आवडते. म्हणजे कसं पाय सुद्धा लागत नाही काय आणि व्यवस्थित सुद्धा राहते. चला आता आपण आरती करून घेऊ. सर्वात अगोदर गणपती बाप्पाची आणि मग देवीची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगिणी पूर्वीर वासुनी सुरवर मुनी माता, पुरवर वरदायिनी मोहप्रिय कांता, कमला.
सुंदर देवपूजा झाली, घट मांडले इथे आणि त्यानंतर आरती झाली आणि मनासारखं सर्व झालेलं आहे आता. आणि इतकं छान वाटतंय, धूप लावलं ना तर पूर्ण घरात जो सुगंध आहे दरवळतो. आणि अशा पद्धतीने मी युरोपमध्ये घटस्थापना करत असते. यावेळेस मी म्हणजे दरवर्षी तुमच्यासोबत शेअर करत असते, पण आज का माहिती असं वाटतंय या वर्षीची जी घटस्थापना आहे ना खरंच खूप स्पेशल आहे. आज तर खऱ्या अर्थाने मना मनापासून मी पूजा तर करते, पण असं मनासारखं सगळं झालेलं आहे असं वाटतंय मला. आणि पाच एक मिनिट आता मी देवापुढे अशी बसते आणि त्यानंतर मग मी साडी चेंज करणार आहे. त्याचं कारण हे का मला नंतर ना परिबेलाला पण आणायला जायचं आहे, अजून घराची जी कामं आहे ती पूर्ण करायची आहे. जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मी ज्या दिवसाचा जो रंग आहे त्या रंगाची साडी नेसण्याचा प्रयत्न करेल. अदरवाईज जर पॉसिबल नाही झालं तर मग मी नाही नेसणार, ड्रेस घालणार मी. तर चला, I hope तुम्हाला ही पूजा बघून प्रसन्न वाटलं असेल आणि भरपूर जणांच्या घरात घट बसत असतील, काय लोकांच्या घरात घट बसत न नाही तरी पण मग ते बाहेर पडतात दर्शन घेण्यासाठी. इतक्या सुंदर सुंदर देवींच्या मूर्त्या असतात, जसे गणपती बाप्पाच्या मूर्त्या असतात ठीकठाक. आम्ही लहान होतो ना तर असं आहे ना, म्हणजे आमचा आजूबाजूचा जो एरिया असायचा ना त्या ठिकाणी आम्ही ना जायचो, कोणत्या ठिकाणी कोणती मूर्ती आहे, तर खूप सुंदर सुंदर मूर्ती असायच्या. गणपती बाप्पा असायचे तेव्हा पण बघायचो आणि नवरात्र असायचे तेव्हा पण बघायचो. आणि नवरात्र येणार आहे ही एक्साइटमेंट एवढी असायची ना लहानपणी, का रे आपल्याला आहे ना नऊ दिवस नऊ दिवसाचे नऊ दिवस आपण मस्त दांडिया गरबा खेळायला मिळणार. आणि ते दिवस इतके भारी ना, माझ्या सगळ्या मैत्रिणी आम्ही जायचो, मस्त खेळायचो, आमचा मस्त ग्रुप असायचा. ते दिवस असे आठवतात ना नवरात्राच्या दिवशी स्पेशली, इतकं भारी वाटायचं ना. आणि नंतर तर मग खूप वर्षानंतर तर मग रूल्स आले, दहा वाजताच बंद करून टाकायचं, पण त्याच्या अगोदर रूल्स नव्हते ना, तर एक रात्री एक दोन वाजेपर्यंत त्यांना नवरात्र म्हणजे दांडिया गरबा खेळायचे, तर खूप भारी वाटायचं ते. आणि तेच इथे कसं देव म्हणजे एकदाच इव्हेंट होतो, पण असं नऊ दिवसाचे नऊ दिवस होत नाही. मला असं वाटतं यू केमध्ये किंवा यू एसमध्ये नऊ दिवसाचे नऊ दिवस होतात दांडिया गरबा, पण लक्झमबर्गमध्ये तरी नाही होत. एकदा कोणता तरी दिवस ठरवतात आणि मग करतात. आणि मी या अगोदर जायचे, पण आता सध्या ना मला ना ते बोर वाटायला लागलं, म्हणजे आता त्याच गोष्टी त्याच गोष्टी करून करून या अगोदर केलं तेव्हा ना नवीन नवीन ना खूप एक्साइटमेंट असते सगळ्या गोष्टी करायची, पण आता वाटतं नको, आता ना आपण घरातच त्या गोष्टीचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे म्हणून मग मी घरातच असते. चला आता मी परिबेलासाठी आणि मनोजसाठी स्वयंपाक करून घेते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार. गेल्या दोन तीन दिवसापासून इतकी जबरदस्त थंडी पडते, आज पण इतकी जबरदस्त थंडी आहे ना. आणि आता अर्ध्या तासात मला निघायचं आहे बेला परीला आणायला. हे बघा, आणि अक्षरशः मी घरात हीटर्स चालू केलेले आहे, हीटर्स चालू केलेले आहे तीन चार महिन्यानंतर. मला असं वाटतं मार्च महिन्यानंतर, मार्चमध्ये होते थोडेसे, एप्रिल फेब्रुवारीपर्यंत ना हीटर्स ऑन राहायचे आणि मार्चमध्ये कमी करून टाकले होते. पण आज एवढ्या महिन्यानंतर मी हीटर स्टार्ट केलेले आहे. घरात इतकी जबरदस्त थंडी वाजते. नॉर्मली हे जे विंडोज आहे ना हाफ ओपन ठेवते, सगळे मी बंद करून टाकले आणि हीटर्स चालू केले. आणि मी ब्लँकेट घेऊन बसली होती. मी म्हटलं थोडासा ना, कारण की गेल्या चार पाच दिवसापासून माझी ना खूप धावपळ होत होते आणि मग मी विचार केला थोडासा आराम करते. हीटर चालू करून मी ब्लँकेट घेते तरी पण थंडी वाजते. आणि आता हे जे कपडे घातलेले आहे हे मला परत चेंज करावं लागणार, त्याचं कारण हे का बाहेर खूप जास्त थंडी आहे, ड्रेसमध्ये खूप जास्त थंडी वाजते आणि जॅकेट जरी घातलं तरी. आता मला जीन्स आणि एखादं स्वेटशर्ट घालावं लागणार, त्यावर परत जॅकेट घ्यावं लागणार. आणि थोडंसं लवकर याच्यासाठी निघते का तिथे मला ना गाडी पार्क करायला जागा मिळणार म्हणून, नाही तर अदरवाईज ना गेलं ना तिथं तर पूर्ण गाडी म्हणजे पूर्ण पार्किंग जी आहे ना ते पूर्ण पॅक असते, मग शोधावी लागते पार्किंग, मग त्याच्यासाठी वेळ जातो, दहा एक मिनटं तर असेच निघून जातं. त्यामुळे मग स्कूल सुटण्याच्या दहा मिनटं अगोदर आहे ना मी निघते. आणि त्यासोबतच तिथून आल्यानंतर मला परिबेलाला सुद्धा म्हणजे तेच रुटीन जे असतं, जेवायला देणं वगैरे सगळं, स्टडीचं बघणं. आणि संध्याकाळी परत मग आता नवरात्र आहे तर मग अजून घर छान पॉझिटिव्ह राहण्यासाठी मग करत संध्याकाळचं जे रुटीन असं धूप वगैरे, मग दिवा चेक करायचा, तेल कमी झालंय का नाही ते बघायचं, अगरबत्ती, हेच या सगळ्या गोष्टींकडे आता आता बारकाईने लक्ष द्यावं लागणार, कारण की अखंड दिवा आहे म्हणून. तर चला आता मी हा थोडासा जो मेकअप केला होता ना मी तर तो रिमूव्ह करते मी आणि त्यानंतर मग कपडे वगैरे चेंज करते. आणि चहा घ्यायची खूप इच्छा झालेली आहे, पण आता दुपारचे फक्त पावणे तीन झालेले आहे, तर त्यामुळे मग घेत नाही. थोडंसं पंधरा एक मिनिटानंतर मी घेणार. चला निघते आता.
निघाले मी आता, कपडे चेंज केले, जॅकेट घातलं, कारण की खूप जास्त थंडी आहे. सव्वा तीन झालेले आहे आता आणि परिबेलाची स्कूल जी आहे ती पावणे चारला सुटते. वीस मिनिटात मी पोहोचून जाणार आणि ट्रॅफिक असते खूप त्या रूटला, कारण की स्कूल स्कूल सुटायचा पण टाईम असतो आणि काय काय लोक आहे ना सकाळी खूप लवकर निघतात ऑफिससाठी आणि तीन चारला घरी जायला निघतात, तर त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी असते. चला निघते मी आता. ॲक्च्युली गाडी कशी मी एकटी चालवते ना, तर मग कसं जास्त काय बोलता येत नाही. परी आणि परी असेल तर कसं मला काय बोलायचं असेल तर मग ती गाडी तर ती मोबाईल वगैरे पकडते आणि मग मी तुमच्याशी बोलते. पण मग मी गाडी चालवत असताना कधीच फोन म्हणजे असं कॅमेरा चालू करून बोलत नाही, कारण की रिस्की असतं. आता जस्ट मी इथे आलेली आहे, समोर आहे ना मोबाईल असा ठेवलेला आहे आणि तुमच्यासोबत बोलते.
आणि गाडी शिकल्यामुळे ना इतकं इझी झालेलं आहे मला आणि त्याचा आनंद वेगळाच आहे. एवढी ट्रॅफिक असते ना इथे, तर सिग्नल खूप वेळ असतो, म्हणजे खूप वेळ असतो. मग आता थांबली इथे बघा, या सिग्नलला जास्त आहे ना ऍक्च्युली वेळ लागतो. चला शाळा सुटली, से हॅलो.
हॅलो हॅलो,
<laughs> चला
काय बोलायला सांग,
वरण भात भाजी चपाती तुम्हाला. चला
कोणती भाजी?
कोबीची भाजी, माझा उपवास आहे ना. चला हा मी डिक्की ओपन करते. थांब. नेहमीसारखं इथलं जे भीमसेन कापूर आहे ते लावलेलं आहे मी. संध्याकाळची वेळ झालेली आहे, आता वाजलेले आहे सहा. हे बघा परी बेलाचं जेवण झालं, परीची इथे स्टडी चालू आहे.
माझी.
हो बेलाची इथे स्टडी चालू आहे, परी किचनमध्ये बसलेली आहे स्टडी. आणि परत वरती गेले, अगरबत्ती लावली, देवपूजा झाली आणि किचनचं पण आवरून झालं. लवकर स्वयंपाक केला मी. आणि आता कसं आल्या आल्यानं त्यांना मी काय करते, गरमागरमच बनवून ठेवते, म्हणजे अर्धी तयारी केली, आल्या आल्यानंतर मग बनवलं मी, तर मग त्यांचं जेवण झालं आणि त्या लवकरच झोपणार आहे. आता सहा वाजणे थंडीला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण खूप जबरदस्त थंडी होती आज. घरात हीटर्स लावलेले आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आणि किचनचं पण आता आवरायचं आहे. आणि आता हे रुटीन माझं आता म्हणजे जे आहे रुटीन परिबेलाचं जे स्कूलचं जे रुटीन आहे ते आता थोडंसं मॅनेज होत आहे. सुरुवातीला खूप धावपळ धावपळ होत होती, पण आता मॅनेज होत आहे त्या गोष्टी. आता आठ दिवस झालेले आहे ऑफकोर्स स्कूल सुरू होऊन. तर चला आता आठ दिवस नाही झाले, हां आठ दिवस झाले बरोबर आज, म्हणजे उद्या आठ दिवस बरोबर होतील. मंगळवारी स्कूल सुरू झाली होती ना. हे बघा सात वाजण्याच्या अगोदर सगळं घरातलं मी क्लीन करून घेतलं. आणि किचन पण जेव्हा पण आपण नेहमी तर आपण किचन नेहमी नेहमी क्लीन करून ठेवतो, पण जेव्हा आपण नवरात्र असतात, गणपती असतात ना, तर अशा वेळेस रात्रीच्या वेळेस अजिबात किचनमध्ये असं अन्न सांडलेलं किंवा सिंकमध्ये अन्न सांडलेलं ठेवायचं नाही. किचन एकदम नीट आणि क्लीन ठेवायचं, नेहमी स्वच्छ ठेवायचं. आपण म्हणतो ना हात फिरे तिथे लक्ष्मी नांदे, तर तसंच आहे ते. तर आता बघा किचनमधलं मी डिशवॉशरमध्ये लगेच भांडे लावून ठेवलेले आहे. आता किचन थोड्या वेळात मी लगेचच क्लीन करून घेणार. झालं माझं काम. म्हणजे सकाळी जेव्हा उठणार ना तेव्हा एकदम सकाळी मग पटकन आंघोळ वगैरे परत देवपूजा आणि ते रुटीन मग लगेच स्टार्ट. हे दहा दिवसाचं माझं असं असणार आहे. नेहमीसारखं किचन स्वच्छ झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुमचे जेव्हा छान छान कमेंट्स येतात ना तर मला खरंच खूप मस्त वाटतं. तर कमेंट करत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.